जोमाने आणि जोशाने सुरू झाले नाही, परंतु धोत्रेकरांनी मात्र या मैदानामध्ये नक्कीच चांगलं उत्कृष्ट असं मैदान सजवून ही स्पर्धा सुंदररित्या नक्कीच प्रेक्षकांसमोर आणत असताना पाहायला मिळाले. पहिल्या चेंडूवरती एकेरी धाव आल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती सौरभ बाबरेचा चांगला फटका आपणास पाहायला मिळाला. कव्हर रिजनमध्ये दणदणीत असा षटकार. आकाश गायकर मात्र ज्याने मागच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the match घेतली होती त्याचाच नक्कीच या ठिकाणी समाचार घेत असताना सौरभला आपण पाहतोय. पुढील वेगवान चेंडू आणि तितकीच उसली घेणारा चेंडू आणि पंच नक्कीच या ठिकाणी दर्शवत असताना दोन्ही पंच एकमेकांशी नक्की सल्लामसलत करत असताना आणि त्यानंतर निर्णय येतोय की हा चेंडू स्क्वेअर सुद्धा आहे आणि चौकार सुद्धा येतोय. एकंदरीत पाच धावा या चेंडूवरती मिळत आहेत वंजारपाडा संघासाठी. चांगला चेंडू होता, परंतु थोडंसं खेळपट्टीमध्ये नक्कीच बदलाव पाहायला मिळतोय तिसऱ्या दिवसामध्ये. पुढील चेंडू वेगवान चेंडू नक्कीच पाहायला मिळाला. आतापर्यंत तीन चेंडूवरती तब्बल बारा धावा नक्कीच खर्च केल्यात गोलंदाज आकाश गायकरने. सौरभ सुद्धा चांगली फलंदाजी सातत्याने या मागील काही वर्षामध्ये आपणास पाहायला मिळाली वंजारपाडा संघाकडून खेळत असताना आणि आकाश मात्र नक्कीच karjat तालुक्यामध्ये या ठिकाणी चांगला नामवंत गोलंदाज फलंदाज, त्याची सुद्धा चांगली कामगिरी राहिली आहे. परंतु या दोन्ही संघांमध्ये नक्कीच ही लढत चालू असताना कोणता संघ वरचढ ठरणार हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. खरं तर पॉवर प्लेच्या षटकामध्ये जी हाणामारी करण्याची गरज असते ती मात्र नक्कीच वंजारपाडा संघाकडून आत्तापर्यंत तरी झालेली आहे, कारण की आत्तापर्यंत चार चेंडू टाकून झालेत आणि तेरा धावा धावफलकावरती आपणास पाहायला मिळत आहेत. सुंदर चेंडू, सुंदर फटका, लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी नक्कीच सज्ज असणार. आकाश होते, चांगलं क्षेत्ररक्षण, एकेरी धाव मिळते. एक षटकार, एक वाईड वरती चौकार, अशा एकंदरीत आपण पाहिलं तर आतापर्यंत चौदा धावा धावफलकावरती. शेवटचा चेंडू असेल या पॉवर प्लेच्या पहिल्या षटकातील. सामना करेल फलंदाज सौरभ. सुरेख चेंडू, यष्टीरक्षण थोडंसं खराब होत असताना बाईच स्वरूपाची एक धाव या ठिकाणी मिळाली जाते आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा लागल्यात त्या पंधरा धावा. खरं तर आकाशचं हे पॉवर प्लेचं षटक अतिशय महागडं ठरलंय ते उमरोली संघासाठी. दिबा पाटील उमरोली आणि त्यांच्या विरोधात change the game Vanjarpada B हा संघ खेळत असताना आता मात्र अतुल लोंगले येत आहेत गोलंदाजी मार्कवर. चांगली सुरुवात वंजारपाडा संघाने आपण पाहिलं तर पहिल्या षटकामध्ये तब्बल पंधरा धावा जमवल्यात. अशाच प्रकारे जर उर्वरित दोन षटकामध्ये पंधराच्या सरासरीने धावफलक जर उभारण्यात त्यांना यश आले तर किमान तीन षटकामध्ये ते पंचेचाळीस पर्यंत पोहोचू शकतील. परंतु या ठिकाणी अतुलला मात्र चांगली गोलंदाजी करून उमरोली संघासाठी कमबॅक करून देणे गरजेचे असेल. फुलटॉस चेंडू त्याचा फायदा घेऊ शकले नाही आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर कव्हर रिजनमध्ये क्षेत्ररक्षण थोडंसं खराब होतंय आणि लगेचच दुसरी धाव या ठिकाणी दोन्ही फलंदाज पूर्ण करत असताना. खरं तर या मैदानामध्ये मोठे फटके येत नाहीयेत, परंतु क्षेत्ररक्षण थोडंसं जरी खराब झालं तर त्या एकेरी धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये नक्कीच होताना आपण पाहिलंय. एखादा मोठा फटका, एखादी सिंगल डबल या प्रकारचं गणित आपणास मैदानामध्ये सौरभ आणि संकेत मार्फत पाहायला मिळत आहेत. चांगला चेंडू आणि तितकाच दर्जेदार फटका आपण पाहिला. लॉंग ऑन रिजनमध्ये एक धाव आणि थोडंसं पुन्हा एकदा लेझी क्रिकेट पाहायला मिळालं आणि त्याचंच रूपांतर दोन धावा. म्हणजे पहिल्या सामन्यामध्ये ज्या चुका झाल्या होत्या त्याचं सुधारणा करत असताना वंजारपाडा संघ आपणास पाहायला मिळत आहेत. पुढील चेंडू मिडविकेट रिजनमध्ये खेळून काढलाय, एक धाव मिळते आणि पुन्हा एकदा बघा थोडंसं लेझी क्रिकेट या ठिकाणी कदाचित दिबा पाटील उमरोली संघ दाखवत असताना. आतापर्यंत अतुलचे तीन चेंडू टाकून झालेत आणि धावफलकावरती धावा एकंदरीत वीस धावांपर्यंत मजल मारली ती वंजारपाडा संघाने. पुढील चेंडू खोलवर पद्धतीचा चेंडू होता, खेळून काढलाय लॉंग ऑन रिजनमध्ये एक धाव पूर्ण आणि नक्कीच एकच धावेवरती समाधान मानलं जातंय. सौरभ स्वतःकडे स्ट्राईक ठेवतोय, संकेत सुद्धा चांगली साथ त्याला देत असताना आतापर्यंत आपण पाहिलं तर अतुलने चार चेंडू अगदी सुरेख हाताळलेत आणि सहा धावा त्याने खर्च केल्यात. एकंदरीत एकवीस धावा धावफलकावरती. स्वतःकडे स्ट्राईक का ठेवली त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवत असताना सौरभ बाबरेच्या बॅटमधून येतोय लॉंग ऑन सीमा रेषा पार दर्जेदार षटकार. पहिल्या षटकामध्ये पंधरा धावा आणि या षटकातील अंतिम चेंडूचा उर्वरित खेळ बाकी असेल आणि आतापर्यंत अतुल लोंगले या गोलंदाजावरती जो हल्ला चढवलाय त्या कारणास्तव धावफलकावरती उंच भरारी घेत असताना सत्तावीस धावा धावफलकावरती लागल्यात. शेवटचा चेंडू या दुसऱ्या षटकातील.
पुन्हा एकदा स्वतःकडे स्ट्राईक ठेवली आणि बॅक टू बॅक दोन लगातार षटकार लगावत असताना सौरभ बाबरे. आता मात्र खरं तर या दोन षटकामध्ये जी हाणामारी झाली आहे आणि चांगली धावसंख्येपर्यंत आतापर्यंत त्यांनी मजल मारली आहे वंजारपाडा संघाने. तब्बल तेहतीस धावा पहिल्या षटकामध्ये पंधरा आणि या षटकामध्ये अठरा. एकंदरीत आपण या दोन षटकांचं समीकरण पाहिलं तर तेहतीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. कुठल्याही प्रकारचा गडी गमावला नाहीये. ही जमेची बाब change the game Vanjarpada B संघाची. दोन्ही गोलंदाज आपण पाहिलं तर आकाश गायकर आणि अतुल लोंगले अपयशी ठरले, कोणत्याही प्रकारचा गडी प्राप्त करू शकले नाहीये. त्या कारणास्तव आपण पाहिलं तर संकेत आणि सौरभ बेधुंद होऊन अशी फलंदाजी या मैदानामध्ये या मागील दोन षटकामध्ये करताना पाहायला मिळाले. आता मात्र आकाश लोंगले येत आहेत. आकाशला मात्र पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी करावी लागेल, कारण की या ठिकाणाहून जरी एक चांगलं षटक हाताळलं पाच ते दहा धावांचं किमान, तर नक्कीच एक फायटिंग स्कोअर उभारल्यानंतर सुद्धा त्या धावांचा पाठलाग करताना उमरोली संघ सरस ठरू शकेल. फुलटॉस, परंतु चेंडू उंच हवेमध्ये, अतुल चेंडू खाली, कोणती चुकी होत नाहीये. आकाशच्या पहिल्याच चेंडूवरती हादरा बसतोय तो change the game Vanjarpada B संघाला. आकाशने मात्र चांगला चेंडू हाताळलाय. पहिल्या चेंडूवरती गडी प्राप्त करून दिलाय तो आपल्या संघाला. संकेत मात्र माघारी परत आहेत. सौरभ ज्याने मागच्या षटकामध्ये बॅक टू बॅक दोन षटकार लगावलेत, तो मात्र नॉन स्ट्राईक एंडवरती नक्कीच पाहायला मिळेल. करण बाबरे येत आहेत. करण बाबरेसाठी थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना आपणास पाहायला मिळाले, कारण की काहीशी रणनीती या ठिकाणी आकाश लोंगले आखत असताना, कारण की या ठिकाणाहून जो धावसंख्येचा वेग दोन षटकामध्ये वाढलाय तो मात्र कमी करण्यामध्ये यश येणार का? पुढील चेंडू नक्कीच चेंडू स्लॉट मध्ये घेतलाय आणि त्याला फेकून दिलाय पार्किंग प्लॉट मध्ये आणि हा षटकार आल्या आल्या षटकार लगावत असताना करण बाबरे मात्र दाखवतोय की जरी संकेत बाद झाला असेल मात्र मी सुद्धा अजूनही एक मैदानातून येत असताना नक्की सेट होऊन आलोय आणि पहिल्या चेंडूवरती षटकार लगावतोय. या सहा धावांच्या मदतीने धावसंख्या पुन्हा एकदा उंच भरारी घेत असताना एकोणचाळीस या अंकावरती जाऊन पोहोचली आहे. पुन्हा एकदा सुंदर फटका कव्हर रिजन मध्ये, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक सज्ज आहे. एक धावच या ठिकाणी घेतली गेली आहे. सौरभने मागच्या षटकामध्ये ज्याने दोन षटकार लगावलेत तो मात्र आता या ठिकाणी स्ट्राईक एंडवरती असेल.
षटकार हॅट्रिकची सुवर्ण संधी त्याच्यासाठी असेल, कारण की मागच्या षटकामध्ये बॅक टू बॅक दोन षटकार लगावले होते त्याने. पुन्हा एकदा षटकार लगावतोय आणि आजच्या दिवसातील षटकार हॅट्रिक पूर्ण करत असताना आपण पाहतोय सौरभ बाबरे याला. आणि या षटकाराच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली ती तब्बल सेहेचाळीस या अंकावरती. म्हणजे आपण एकंदरीत पाहिलं तर प्रत्येक गोलंदाजांवरती हल्ले चढवण्यात यश आलंय ते वंजारपाडा संघाच्या फलंदाजांना, कारण की पहिल्या षटकामध्ये पंधरा धावा, दुसऱ्या षटकामध्ये अठरा धावा आपणास पाहायला मिळाल्या आणि या षटकामध्ये तेरा धावा आतापर्यंत नक्कीच खर्च केल्यात गोलंदाज आकाश लोंगले याने. पुढील शॉर्ट पिच चेंडू समजू शकला नाहीये फलंदाज. अजूनही या षटकातील उर्वरित एका चेंडूचा खेळ बाकी असेल आणि धावफलकावरती धावा लागल्या त्या सेहेचाळीस. जी सरासरी आपण पाहिले तर पॉवर प्लेच्या षटकामध्ये होती त्या सरासरीपेक्षा एक धाव आतापर्यंत जास्त जमावली आहे ती वंजारपाडा संघाने, कारण की तीन षटकांची ही लढत आणि या लढतीचा आपण विचार केला तर दोन्ही संघ एकमेकाशी नक्कीच झुंज देत असताना स्लोअर वन चेंडू त्याला पिक करण्यात यश आलंय आणि चेंडू भिरकावून दिलाय लॉंग ऑन सीमारेषा पार षटकार. या षटकाराच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले ते तब्बल बावन्न या अंकावरती आणि विजयासाठी अठरा चेंडू आणि त्रेपन्न धावांची गरज असेल ती दिबा पाटील उमरोली संघाला. चांगली फलंदाजी आपण पाहिली सौरभ बाबरे याची. मागच्या सामन्यामध्ये पहिल्या फेरीमध्ये सुद्धा चांगली फलंदाजी त्याने केली होती. विजयाचा शिल्पकार जरी
निखिल करला होता, निखिल होता. निखिल करला होता.